गोलकोंडा किल्ल्यावर असलेलं हे जगदंबा देवीचं मंदिर आहे. अतिशय प्रसन्न असं वातावरण, पवित्र असं वातावरण या ठिकाणी आहे. आणि किल्ल्यावर आल्याच्या नंतर जगदंबा मातेचं आज दर्शन झालं. सहसा आपण देवीच्या दर्शनासाठी जातो, परंतु या ठिकाणी आज येण्याचा योग आला, हे आमचं भाग्य आहे. आणि जगदंबा मातेची अतिशय सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी आहे.
महाराजांना चढायचं उतरायचं अवघडच आहे म्हणून.
प्रशस्त आणि सुंदर असं मंदिर सुद्धा आहे. आणि या ठिकाणी आज दर्शन घेतलं, दर्शन घेण्याचा योग आला. अरे बापरे. जगदंबा माता मंदिरामध्ये आता दर्शन घेतलं आणि जगदंबा माता मंदिराच्या पायऱ्यावर आता थोडा विसावा घेऊ आणि नंतर आता हा किल्ला Golconda fort उतरायला आता आम्ही सुरुवात करणार आहोत. कारण साधारणतः 2 वाजता निघालो होतो, आता 5 वाजायला लागले, 3 घंटे झाले हा किल्ला पाहण्यासाठी लागले. अगदी थकून गेलो, पण जगदंबा मातेचं इथं दर्शन झाल्याच्या नंतर मात्र अगदी प्रसन्न वाटलं. तर आता गोलकोंडा किल्ला आता पुन्हा उतरायचे आपण आता मार्गाला लागूया. हा साधारणतः 400-500 वर्षापूर्वीचा लोखंडाचा पूर्णपणे चौकोनी गोळा आहे आणि याचं वजन जवळपास सांगतात की 250 किलो आहे. आणि हे उचलण्यासाठी या ठिकाणी हे आहे, असं उचलण्याची, असं उचलून बघायचं. अरे बापरे, हलत पण नाही, इतकं मजबूत आहे. अरे बाप, हलत पण नाही हो. काळे मामा, मी आता उचलून बघतो. अतिशय वजनदार आहे आणि ही त्या काळात सैन्यामध्ये भरती होण्यासाठी ही अट होती. हा वजन हे जो उचलेल त्याला तातडीने सैन्यामध्ये नोकरी मिळायची. अतिशय छान वाटलं. संपूर्ण गोलकोंडा किल्ला पाहिला. अक्कन्ना आणि मादन्ना हे जे बादशाचे मेन सरदार होते, प्रधान होते, त्यांची कार्यालय पाहिली आणि वरी जगदंबा महाकाली मातेचं मंदिर सुद्धा घेतलं. आणि आता पूर्ण किल्ला बघून हे वजन उचलून बघितलं, हे वजन काही उचललं नाही, परंतु किल्ला पाहून अगदी मन प्रसन्न झालं. अतिशय पुरातन किल्ला आहे आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी भेट दिल्याचा उल्लेख आहे आणि अतिशय वैभवात सगळं सैन्य, हत्ती, घोडे, पालख्या घेऊन छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आले होते आणि इथल्या बादशहानं छत्रपती शिवाजी महाराजांचं फार आदर सत्कार केला होता, समारंभ केला होता आणि म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे सुद्धा पाय लागले. म्हणून आपल्यासाठी, महाराष्ट्रीयन माणसासाठी ही पवित्र भूमी आहे. या ठिकाणी आज येण्याचा योग आला.
Golconda किल्ल्यामध्ये महादरवाज्याच्या आतल्या बाजूने असलेली ही या ठिकाणी ठेवण्यात आलेली तोफ अतिशय पुरातन तोफ आहे. पंचधातूची ही तोफ आहे. छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी जेव्हा आले त्यावेळेस त्या ठिकाणी बांधण्यात आलेले कर्नाटकी बुलंद आणि बलाढ्य हत्ती कुतुबशहाने महाराजांना दाखवले आणि विचारले, महाराज आपल्याकडे सुद्धा हत्ती असतील. तेव्हा महाराज म्हणाले, आमचा डोंगराळ प्रदेश आहे, आमच्याकडे हत्ती नाहीत, परंतु हत्तीसारखी बलाढ्य माणसं आहेत. आणि त्यांनी येसाजी कंकांना बादशहांना दाखवलं आणि सांगितलं, हे आहेत आमचे बलाढ्य हत्ती, बलाढ्य हत्तीसारखी माणसं, हत्तीलाही आव्हान देणारी माणसं. संपूर्ण Golconda किल्ला बघण्यास साधारणतः 3 तास लागले आणि आता किल्ला बघून आलो आहोत महाद्वारात.